नमस्कार, महसूलशाहीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. प्रेक्षकांनी पाठवलेल्या काही महसूल प्रश्नांवर आपण आज बोलणार आहोत. जमिनीचे व्यवहार, वारसा हक्क यातले काही मुद्दे जे आपल्याला नेहमी गोंधळात टाकतात ते सोपे करून सांगण्याचा प्रयत्न करूया. सामान्य माणसाला नियम समजावेत हाच आपला उद्देश आहे. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग पहिला प्रश्न घेऊया लगेच. प्रश्न असा आहे की समजा एका व्यक्तीने नोंदणीकृत दस्ताने जमीन घेतली, पण सातबारावर फेरफार नोंद व्हायच्या आतच, म्हणजे मालकी बदलाची नोंद होण्याआधीच ती जमीन विकून टाकली, तर त्या खरेदीदाराला शेतकरी म्हणता येईल का?
अम, हो, नक्कीच म्हणता येईल. कायदा इथे खूप स्पष्ट आहे. खरेदी दस्त ज्या दिवशी नोंदवला गेला, म्हणजे रजिस्ट्रेशन झालं, त्या तारखेला ती व्यक्ती शेतकरी असणं पुरेसं आहे.
अच्छा, म्हणजे नोंदणीची तारीख महत्वाची.
अगदी. सेसार नोंद नंतर झाली किंवा त्यानं जमीन विकली तरी फरक पडत नाही. त्याचा शेतकरी म्हणून जो कायदेशीर दर्जा आहे तो त्या नोंदणी तारखेपासूनच लागू होतो.
ओके, हे महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न संयुक्त कुटुंबाच्या मालमत्तेबद्दल आहे. समजा वाटणी झाली तर प्रत्येकाला जो हिस्सा मिळतो त्याचं स्वरूप काय असतं? तो अजूनही एकत्र कुटुंबाचा भाग असतो?
नाही, तसं नाही. एकदा का संयुक्त कुटुंबाच्या मालमत्तेचं कायदेशीर विभाजन झालं की प्रत्येक सदस्याला मिळालेला हिस्सा ही त्याची स्वतंत्र म्हणजे पर्सनल प्रॉपर्टी बनते.
स्वतंत्र म्हणजे?
म्हणजे? म्हणजे त्या व्यक्तीला ती विकण्याचा, गहाण ठेवण्याचा, बक्षीस म्हणून देण्याचा किंवा त्याबद्दल मृत्यूपत्र करण्याचा पूर्ण अधिकार मिळतो. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल पण हेच सांगतात.
हे यातून पुन्हा दिसतं. आपले काही अनुभव असतील तर सांगा कमेंटमध्ये. आता एक कुळाच्या हक्कांबाबतचा प्रश्न आलाय. समजा एखाद्या जमिनीच्या सातबारावर इतर हक्कात कुळाचं नाव आहे आणि मालकाने ती जमीन तिसऱ्याच माणसाला विकली आणि समजा त्या व्यवहाराला कुळाची संमती पण आहे, तर मग कुळाचं नाव कमी करता येतं का?
हं. अ, नाही, हे इतकं सोपं नाहीये. कुळ कायद्यानुसार जोपर्यंत कुळ स्वतःहून आपला हक्क सोडत नाही, ज्याला आपण हक्क समर्पण म्हणतो, आणि त्यासाठी तहसीलदारांची म्हणजे शेतजमीन न्यायाधिकरणाची रीतसर परवानगी घेत नाही.
परवानगी घ्यावी लागते.
हो, परवानगी आवश्यक आहे. त्याशिवाय मालकाने केलेला व्यवहार कायदेशीर मानला जात नाही. फक्त कुळाने तोंडी संमती दिली किंवा खरेदी खतावर सही केली म्हणून त्याचं नाव कमी करता येत नाही. तहसीलदारांचा लेखी आदेश लागतोच.
आता एक नेहमी विचारला जाणारा प्रश्न, स्वतःच्या कष्टाने कमवलेली मालमत्ता म्हणजे स्वकष्टार्जित मालमत्ता, ती विकायला पत्नी किंवा मुलांची परवानगी लागते का?
नाही, अजिबात नाही. कायदा स्पष्ट सांगतो की व्यक्ती हयातीत असताना तिने स्वतः कमावलेली, म्हणजे वडिलोपार्जित नसलेली मालमत्ता विकायला, हस्तांतरित करायला तिला कायद्याने कुणाच्याही परवानगीची गरज नाही, ना पत्नीच्या ना मुलांच्या.
आणि वारसा हक्काचं काय?
वारसा हक्क हा व्यक्तीच्या मृत्यूनंतर येतो, हयातीत नाही. त्यामुळे हयात असताना ती व्यक्ती तिच्या स्वकष्टार्जित मालमत्तेची मालक असते आणि तिला पूर्ण अधिकार असतात. अर्थात जर त्या व्यक्तीने मृत्यूपत्र केले असेल तर मृत्यूनंतर त्याची अंमलबजावणी होते.
हम्म, ही माहिती खूप उपयोगी आहे अनेकांसाठी. मालमत्ता विकताना हे मुद्दे येतातच आणि म्हणूनच अशी अचूक माहिती मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक जरा वेगळा प्रश्न आहे, थोडा गुंतागुंतीचा वाटू शकतो. एकाच जमिनीबद्दल दोन व्यवहार झालेत.
अच्छा.
मालकाने आधी एका व्यक्तीला, समजा अ ला, नोंदणीकृत ताबा साठेखत करून दिलं, म्हणजे ताबा देण्याचा करार.
हां, ताबा करार.
आणि त्याच महिन्यात दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे ब ला नोंदणीकृत खरेदीखत करून तीच जमीन विकून टाकली. आता नोंदी कशा होतील? कोणाचं नाव लागेल?
हे बघा, इथे ताबा साठेखत आणि खरेदीखत यातला फरक महत्वाचा आहे. ताबा साठेखताने फक्त ताबा मिळतो, मालकी नाही. त्यामुळे अ या व्यक्तीचं नाव सात बाराच्या इतर हक्कात नोंदवलं जाईल, कारण त्याला फक्त ताबा मिळाला आहे.
ओके, इतर हक्कात.
हो, आणि ब व्यक्तीने नोंदणीकृत खरेदीखत केल्यामुळे त्याला मालकी हक्क मिळाला. त्यामुळे बचं नाव जमिनीचा मालक म्हणून कब्जेदार सदरी नोंदवलं जाईल.
म्हणजे मालक म्हणून बचं नाव लागणार, पण प्रत्यक्ष ताबा तर अ कडे असू शकतो ना, ताबा करारानुसार?
अगदी. आणि म्हणूनच बला जरी मालकी मिळाली असली तरी जमिनीचा प्रत्यक्ष ताबा मिळवण्यासाठी त्याला कदाचित दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागू शकतो.
अच्छा, म्हणजे दोन्ही नोंदी होतील पण हक्क वेगळा आणि जागा वेगळी.
बरोबर.
समजलं. आता शेवटचा प्रश्न घेऊया दत्तक विधानाबद्दल. एक खातेदार मयत झाला, त्याच्या वारसांमध्ये एक मुलगी आहे जी दत्तक गेलीय असं म्हणतात, पण तिच्या दत्तक गेल्याचा कोणताही लेखी पुरावा नाहीये. तर वारस नोंदीत तिचा समावेश करावा का?
अ कायद्याचं साधं तत्व आहे, जो दावा करतो त्याने तो सिद्ध करावा लागतो. इथे दत्तक गेल्याचा कोणताही नोंदणीकृत किंवा कायदेशीर पुरावा नाहीये, बरोबर?
हो, नाहीये.
मग केवळ कोणीतरी सांगताय किंवा स्थानिक पातळीवर माहिती आहे म्हणून आपण दत्तक विधान झालं असं गृहीत धरू शकत नाही आणि तिचं नाव वारसांमधून वगळू शकत नाही.
म्हणजे तिचं नाव घ्यावंच लागेल.
हो, वारस नोंद करताना त्या मुलीसह सर्व कायदेशीर वारसांची नोंद करावीच लागेल. पुरावा नाही तर वगळता येत नाही.
आणि जर तिला स्वतःलाच हक्क नको असेल?
तर एकदा नोंद झाल्यावर ती मुलगी कायदेशीररित्या नोंदणीकृत हक्क सोडपत्र करून देऊ शकते, पण आधी नोंद होणं गरजेचं आहे.
तर आज आपण बघा, शेतकरी पुरावा कधी ग्राह्य धरायचा, वाटणीनंतर मालमत्तेचं स्वरूप काय होतं, कुळाचे हक्क आणि त्या तहसीलदारांच्या परवानगीचं महत्त्व, स्वकष्टार्जित मालमत्तेवरचे अधिकार, एकाच जमिनीचे दोन व्यवहार झाले तर काय करायचं आणि दत्तक वारसा, अशा खरोखर महत्त्वाच्या पण थोड्या किचकट मुद्द्यांवर बोललो.
हो, आणि या सगळ्यातून एक गोष्ट परत परत समोर येते की कायदेशीर प्रक्रिया आणि स्पष्ट कागदपत्र किती महत्वाची आहेत.
अगदी बरोबर.
म्हणजे या चर्चेतून हेच स्पष्ट होतंय की महसूल नियम आणि कायदेशीर प्रक्रियांची नीट माहिती असली ना, तर भविष्यातले अनेक त्रास, वाद आणि वेळ वाचतो. आज जी माहिती मिळाली आहे त्याचा वापर करून आपले व्यवहार सुरक्षित ठेवा. आणि हो, तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील महसूल बाबतीत, तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुढच्या भागात त्यावर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि शेवटी योग्य आणि अचूक माहितीसाठी महसूल शाहीला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण योग्य माहितीच तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला मदत करते. भेटूया पुढच्या भागात.